बोला, लाईक करा, कमेंट्स करा सर्वांनी. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. कोणी लाईक केलं एक? रेंज जाते. हा हो ताई, तरी वरती बसले मी आता. रेंजचा प्रॉब्लेम आहे रोहिणी ताई. मी तुमचे व्हिडिओ बघितले बरं का, दादांचा आणि तुमचा एक व्हिडिओ आणि दुसरा पण एक व्हिडिओ बघितला. छान आहे. गावाकडचे व्हिडिओ आहे का ते? गावाकडे आलत्या तेव्हाचे. टाकत जाणार व्हिडिओ. मी कमेंट केली, तुम्ही बघितलं नाही का माझी कमेंट तुमच्या व्हिडिओला? बोला, रामकृष्ण हरी. हो, गावाकडचे. हां, मस्त वातावरण आहे. शेतीपासले व्हिडिओ आहे बघा. दादांचा आणि तुमचा एक आहे आणि दुसरं पण आहे. मी दोन व्हिडिओ बघितले. पहिल्यांदाच तुमचे व्हिडिओ बघितले, अजून नव्हते बघितले कधी. जास्त जाळ लागल्यामुळे इकडून जळाले. हो, बघितले ताई. जेवण नाही केलं तुम्ही? आम्ही 5:30ला जेवलो होतो आज दोघं पण. ते म्हटले मला पण भूक नाही, भाकरी पण होत्या सकाळच्या. मग पिलून त्यांना भाकरी टाकल्या आणि आम्ही पोहे बनवले होते. बोला सर्वांनी.
जेवण नाही केलं ताई? कमेंट करा सर्वांनी, सीसीला बसल्यात कोण? रेंज प्रॉब्लेम आहे आज काहीतरी. आत्ताच आले हॉटेलमधून, हात पाय धुवायचे अजून. बापरे, स्वयंपाक बनवलाय का? का बनवून घ्याल त्या? मज्जा आहे ना पण ताई. हॉटेलमध्येच नाश्ता करायचा थोडासा, काहीतरी चहा बिस्किट काहीतरी खायचं. घरी थकून आल्यावर परत स्वयंपाक करायला सुद्धा हे नाही. रोहिणीताई, गावाला आल्यावर या भेटायला मला. बोला. रोहिणीताईच बोला त्यातून कमी लाईक तर सहा झाले. स्वयंपाक मुलगी करते आज. कॅटचा ऑर्डर पण होती. हो का? हां, मग काय नाही, आता तोंडात पाय फ्रेश झाल्यावर जेवणच करायचं असेल ना. टाकत जायचे व्हिडिओ ताई, एक एक तर टाकायचा रोज. मला कुठं वेळ आहे? आम्ही एका दिवशी चार पाच टाकतो, एका दिवशी एक पण नाही टाकत. वेळ भेटन तसं. आज तर बघा सकाळपासून मोबाईलला चार्जिंग नाही. सकाळपासून मोबाईल आत्तापर्यंत. आत्ता हा यांचा घेतलाय, म्हटलं त्यांचा चाललाय आराम. ते झोपल्यावर मोबाईल मग आपला आपल्याला आहे, पण आता त्याला चार्जिंग नाही. तसंच गेला डाटा आज पूर्ण, दिवसभर पुरत नाही ना चार्जिंग नसल्यामुळं. आत्ता येणार होते तुम्ही नाही आले. आत्ता येणार होते तुम्ही नाही आले. हा ना, आम्हाकडे बकरांमुळं तर जमत नाही हो ताई. बकरं.
बाकीच्यांच्या कमेंट काय येत नाही पण ताई, आपण दोघीच बोल. दीदींचं बरं आहे का रोहिणीताई? मुलीसारखी माया नाही हो कुणाला. मुलगी प्रत्येक काम घेते आईचं, आपल्या आईच्या हातातलं काम घेते मुलगी.